नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, जालना जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच परभणी, जिंतूर या ठिकाणी नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. या ठिकाणी कुठल्याही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसंच विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो विदर्भातील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वर्धा, आर्वी या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नाशिक, पुणे, नगर या ठिकाणी सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.